सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आणि ते दोन हात घेऊन नुसते शॉलमध्ये गुंडाळून ठेवायचे नसतात, तर दोन हाताने टाळी वाजवायची असते. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी, पंढरीची किंवा नाचू कीर्तनाचे रंगी. हा नियम आहे कीर्तनाचा.
टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद, अंगोंगी मुरला छंद, अंगोंगी मुरला छंद, भोग भोगताची आटला भेद, भोग भोगाची आटला भेद, ज्ञान गिळोनी गावा गोविंदू गा, राम परी
हरी राम गोविंद वासुदेवा,
राम राम गावा गोविंद
राम राम गोविंद वासुदेवा,
राम राम गोविंद वासुदेवा.
सांगण्याचं तात्पर्य काय आहे? टाळा टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुराला छंद, भोग भोगिताची आटला भेद, ज्ञान गिळोनी गावा गोविंदोगा. गोड वर्णन आहे महाराज. त्या दोन हातांनी काय करायचं? अहो, भगवंताने एवढा सुंदर नरदेह आम्हाला दिला. औट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नहग जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नहग जमाना खोया. भज मन नारायण, भज मन नारायण. कशा करता दिला महाराज हे दोन हात आम्हाला? कशा करता दिले? फक्त खाण्याकरता, पिण्याकरता, झोपण्याकरता कशा करता दिला नरदेह? नरदेह दुर्लभ जाना, दुर्लभ आहे, पण मिळालाय. मिळाल्यानंतर त्याचा ज्याच्याकरिता मिळालाय त्याच्याकरिताच उपयोग करा. देवे दिला देह भजना गोमटन तोया झाला फाटा बाधिकेचा. ज्याच्यासाठी मिळालाय त्याच्यासाठी उपयोग करा. पण लोक तसं करत नाहीत महाराज. कीर्तनात आला आणि महाराजांनी कितीही सांगितलं ते बोंबलून बोंबलून त्याचा घसा बसायची वेळ येते, पण लोक काय टाळ्या वाजवत नाहीत, नाहीच वाजवत. काहीतरी इतकी विचित्र जात आहे. पण इथले सोडून बरं का, आमच्या तिकडचे आम्हाला सांगायलाच काय असतो, तिकडे गेलं की इकडचं सांगायचं आणि इकडे गेलं की तिकडचं सांगायचं. हेच गाव तीच गाव महाराजाला चाळीस गाव. पोलिसाचा हप्ता आणि महाराजांचा. बोलत जा की तुम्ही. हा, कीर्तनाला आल्यानंतर दोन हाताने टाळी वाजवणं हे कीर्तनाचं भाग्य आहे महाराज. आणि जर या कीर्तनामध्ये तुम्ही टाळी वाजवली नाही तर पुढच्या जन्मामध्ये वाटावर टाळ्या वाजवाव्या लागतात बरं का. जर या ठिकाणी कीर्तनामध्ये टाळी वाजवली तर त्याचं असणारं फळ काय आहे? भगवान परमात्मा त्या असणाऱ्या दोन पायांच्या जागी त्या असणार चतुष्पादादी आगवे असं वर्णन केलेलं आहे. त्याचं फळ इतकं गोड आहे, त्या असणार टाळी वाजवल्यानंतर त्याचं फळ गोड भेटतं महाराज. जसं चार पायाचा प्राणी आहे, विठ्ठल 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 विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल.
टाळी वाजवल्यानंतर त्याचा परिणाम अतिशय गोड आहे. पण जो कीर्तनामध्ये टाळी वाजवत नाही, महाराज म्हणतात त्या दोन हाताच्या जागी त्याला दोन पाय येतात. भगवान परमात्मा कीर्तनात टाळी वाजवल्यानंतर त्याला विष्णुभुज अशा प्रकारचं स्वरूप प्राप्त होतं. पण जर कीर्तनात टाळी वाजवली नाही तर त्या ठिकाणी दोन हाताच्या जागी दोन पाय बसवले जातात, मग तो चतुष्पाद होतो, चतुष्पाद चार पायाचा होतो. हा असणारा तोटा न टाळी वाजवण्याचा आहे. म्हणून कीर्तनाला आलेल्या प्रत्येक श्रोत्याने हे हाताने टाळी वाजवलीच पाहिजे, कारण हे कीर्तनाचं भाग्य आहे.
लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला.
हरी लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
करे टाळी बोला मोकिना, करे टाळी बोला मोकिना, विठ्ठल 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 विठ्ठल
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.